कोरोनाच्या या महामारीमध्ये कित्येक मुले व मुली अनाथ झाली आहे. अशावेळी माधान येथील कस्तुरबा मंडळ माधान यांचे अध्यक्ष कृष्णराव कोल्हे व कुणाल बाळासाहेब पटवर्धन यांनी मुलांसाठी मोफत राहणे, जेवण व शिक्षण आदी सर्व सुविधा मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे.
हा या कस्तुरबा सर्वोदय मंडळाचाच एक अनेक ज्या काही गतिविधी आहे त्याचाच एक भाग म्हणून कस्तुरबा माध्यमिक विद्यालय आहे. कस्तुरबा माध्यमिक विद्यालयामध्ये माधान गावची मुलं आणि मुली येतात. त्याचप्रमाणे या परिसरामध्ये आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थिनींसाठी वसतिगृह आहेत, मुलांसाठी वसतिगृह आहे. त्या वसतिगृहाचे मुलंसुद्धा आमच्या शाळेमध्ये येतात.
व त्याबरोबर आतापर्यंत या संस्थेने 72 मुलींचे लग्न समारंभ मोफत केले आहे. ही परंपरा तारबेन मशरूवाला थोर समाजसेवक यांनी या संस्थेची स्थापना केली होती. गोरगरीब मुलांना शिक्षण, मुलींसाठी वसतिगृह, दवाखाना, वाचनालय, प्रयोगशाळा, बालवाड्या, शेतकऱ्यांना घरे, चरखा, खादी ग्रामोद्योग, शिक्षक यांच्यासाठी घरे या सर्व सुविधा उपलब्ध करून ठेवल्या होत्या. त्यानंतर 8 फेब्रुवारी 1999 तारबेन यांचा मृत्यू झाला. त्यानंतर 1999 मध्ये बाळासाहेब पटवर्धन यांनी सर्व जबाबदारी आपल्या पाठीवर घेतल्या व मुलांच्या जेवणाकडे लक्ष देणे, शाळा याकडे लक्ष देणे हे सर्व ते करू लागले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा कुणाल याला वाटले म्हणून त्याने आपल्या वडील व तारबेन मशरूवाला यांचे आपण स्वप्न पूर्ण केले पाहिजे म्हणून त्यांनी व अध्यक्ष कोल्हे, गावंडे, संगेकर या सर्वांनी गोरगरीब यांना मोफत शिक्षण, राहणे, जेवण आदी सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. याची सर्व Chandur Bajar तालुका येथील चर्चा होत आहे.
की बुवा आम्हालाही समाजात कुठंतरी आमचं योगदान देता आलं. आणि काम करायचं म्हणजे इतकं मोठं काम कसं करायचं, तर त्या बाबतीत रवींद्रनाथ टागोरांचा एक अनुभव. बाळासाहेब गेल्यानंतर परत या संस्थेवर एकदा ती मळप आलेली आहे, पण तरी आम्हाला त्यांनी केलेलं योगदान किंवा ताराबेनची स्मृती, त्यांच्याप्रती आमची श्रद्धा, तर आम्ही या संस्थेला जी सामाजिक कार्यात पुढे आहे त्या संस्थेला आम्ही 100% पुढं न्यायचा प्रयत्न करूच.
Suyog Gorle, Vidarbha news, Chandur Bazar.